दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी नवी पेठेतील प्रमुख बाजारपेठांमध्ये ग्राहकांची खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून आली.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी नवी पेठेतील प्रमुख बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली होती. सणाच्या तयारीसाठी स्थानिक व्यापारी आणि ग्राहक दोघेही उत्साहात पाहायला मिळत होते. दिवाळी शुक्रवारपासून सुरू होणार असल्याने हा शेवटचा रविवार होता, त्यामुळे बाजारपेठेत खरेदीची विशेष लगबग दिसून आली. रंगीबेरंगी आकाशकंदील, नवे कपडे आणि दिवाळीत लागणाऱ्या इतर वस्तू खरेदींकडे ग्राहकांचा कल अधिक होता. नवी पेठेतील प्रत्येक दुकानासमोर ग्राहकांची झुंबड उडाल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. ऑनलाईन शॉपिंगच्या युगातही पारंपरिक बाजार खरेदी करण्याचा अनुभव वेगळाच असल्याचे अनेक ग्राहकांनी सांगितले. दिवाळी खरेदीसाठी बाजारात विशेष सवलती व ऑफर्स उपलब्ध झाल्या आहेत. तसेच दुकानांची आकर्षक सजावट व दिव्यांची रोषणाई ग्राहकांचे लक्ष वेधून घेत होती. अनेक दुकानदारांनी दिवे, तोरण व पारंपरिक सजावटीच्या वस्तूंनी आपली दुकाने सजवली होती. दरम्यान नवी पेठेतील व्यापारी विजय पुकाळे यांनी दरवर्षीपेक्षा यंदाही ग्राहकांची चांगली गर्दी जमल्याचे मत व्यक्त केले.
काही दिवसावर दिवाळीसारखा मोठा आनंदाचा सण येत असून त्याबद्दल सोलापूर शहर जिल्ह्यातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक खरेदीसाठी सोलापूर शहराची प्रमुख बाजारपेठ म्हणून नवी पेठ आहे. अनेक वर्षापासूनची नवी पेठ आहे. या नवी पेठ बाजारपेठेत जे व्यापारी करतात त्यांच्या दुकानातली क्वालिटी आणि दर पाहता जी विश्वासार्हता नवी पेठेने आज या महाराष्ट्रामध्ये कमवली, ती विश्वासार्हता अजूनही टिकून आहे. आता गेल्या 2 दिवसापासून नवी पेठेत आपण पाहत आहोत, आजसुद्धा सुट्टीचा वार असल्यामुळं अनेक बाहेरगावचे नागरिक इथं दिवाळीसाठी खरेदीला आलेले आहेत. तर नागरिकांनी खरेदी करता आल्यानंतर आपण सुद्धा थोडी सुरक्षेची काळजी पण घेतली पाहिजे. आणि महानगरपालिकेला मला या माध्यमातून एक विनंती आहे की अजूनही मोकाट जनावरं या बाजारपेठेत फिरत त्याचाही बंदोबस्त करावा, अशा पद्धतीची मागणी या माध्यमातून मी करत आहे.
मात्र बाजारात मोकाट जनावरांचा त्रास होत असून पालिकेने याबाबत तात्काळ कारवाई करावी अशीही मागणी त्यांनी यावेळी केली.